हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर पंचवीस एप्रिलला देवमाणूस हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत आता रेणुका मॅम आहेत. आणि मॅम खूप सुंदर दिसताय आणि Paithani खूप छान दिसते तुमच्यावरती.
Thank you.
किती तुम्हाला आवड आहे पैठणीची किंवा साड्यांची?
वाह! वाह! मला साड्यांची आणि खास पैठणीची तर फारच आवड आहे.
हां,
माझ्याकडे आहेत चिक्कार आणि आमच्या चित्रपटात ज्या पैठण्या म्हणजे मी विणल्यात असं दाखवल्या गेल्यात, त्या व्हेरी मच इंडियनच्या आहेत.
हम्म.
तर त्यांनीच मला ह्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी ही साडी अ, म्हणजे नेसायला दिली आहे. त्यामुळे सगळ्यांनाच मला वाटतं पैठणी खूप आवडते बघायला.
खरंच.
तर म्हटलं की प्रमोशनसाठी येताना पण असं चांगलं सजून यावं. <laughs>
सो देवमाणूसच्या निमित्ताने तुम्ही महेश मांजरेकर सर, महेश सरांसोबत इतक्या वर्षानंतर एकत्र दिसताय पहिल्यांदाच, म्हणजे का वेळ लागला एकत्र यायला?
हो. खरं म्हणजे त्याचं कारण ना त्यांच्याकडे ना माझ्याकडे. कारण अ, अशी म्हणजे असा योगच जुळून आला नाही आणि मला असं वाटतं की कदाचित देव माणसाचीच आम्ही वाट बघत होतो.
बरोबर. हम्म.
कारण अ, काही गोष्टी ज्या एके वेळी घडायला पाहिजेत त्या वेळेला जेव्हा घडतात तेव्हा त्याचं जरा अप्रूप पण वाढतं की अरे पहिल्यांदा आपण एक अ, ही जोडी बघतोय.
नक्की
सो मला वाटतं की देवमाणूस देवमाणूसमध्ये अ, लक्ष्मी आणि केशव जे आहेत ते अगदी म्हणजे बरोबर आहेत, म्हणजे महेश आणि माझ्यासाठी तर ते बरोबर आहे आता एकत्र येणं.
नक्कीच. आणि देवमाणसाची जेव्हा कथा तुम्ही ऐकली, काय मनात विचार आला आणि का हो म्हणावं असं वाटलं?
हं. ती कथाच जबरदस्त आहे. म्हणजे मला त्या कथेमधलं कसं आहे की अनेक कथा असतात ज्याची एक वन लाईन थीम किंवा असं खूप रंजक असतं, पण त्याच्यानंतर त्याचा जो विस्तार असतो किंवा त्याचा जो अंत असतो तो कुठेतरी आपल्याला असं वाटतं की नाही यार, ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असतं तर ते अजून असं समृद्ध स्क्रिप्ट झालं असतं.
हम्म.
पण ह्या स्क्रिप्टमध्ये तसं मला वाटलं नाही. म्हणजे मी जेव्हा कथा ऐकली, तेजसनी मला ऐकवली, तेव्हा त्यांनी खरं तर मला म्हटलं की तुला काही ऑप्शन नाही आहे रेणुका, तुला करायचंच आहे ते. पण मी म्हटलं मला कथाच आवडलेली आहे, त्यामुळे नाही म्हणणं हे काही म्हणजे माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं. आणि पटकथा वाचून तर अजूनच आवडलं. तर मला असं वाटतं की एक सुरुवात, मध्य, शेवट ही एक कम्प्लिशन असणारी एक स्क्रिप्ट होती, त्यामुळे खूप मजा आली वाचतानाच.
नक्की. जसं तुम्ही म्हटलं की सुरुवात, मध्य आणि शेवट छान होता, तसं ट्रेलरमध्ये एक दिसतंय की सुरुवातीला तुमच्या दोघांमधला एक तो छान गोंडस असा एक क्यूट हे दाखवला की तो ते तुम्हाला गुलाबाचं फूल देतात रस्त्यामध्ये, आणि शेवटी एकदम आहे की तुम्ही बोलता ना मला तुमच्याशी बोलायचंच नाही चिडून.
हो, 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 हो,
हे जे नवरा बायको बायकोमधलं जे नातं दाखवलंय ते इतकं सुंदर दिसतंय आणि इतक्या वर्ष तुम्ही एकमेकांना ओळखताय, पण आता जेव्हा काम करायची आली तर तो अनुभव कसा होता आणि ही लक्ष्मी कशी आहे?
हो. मला वाटतं की एकदम सहज होता अनुभव तो. म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही म, प्रथमच एकत्र येतोय काम करायला. कारण एकतर ओळख इतक्या वर्षांची, अं, थिएटरमधून आल्या आल्यामुळे एक, एक, अ, काय म्हणतात, काम करण्याची पद्धत पण जरा सारखीच आहे आमची, सिमिलर आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी खूप अ, आदर करते त्यांचा, सन्मान करते. त्यामुळे अ, त्यांच्या काम करण्याची प्रक्रिया जी आहे ती बघून मला काय त्याच्यातून शिकता येईल हे माझं सतत चालू असतं. म्हणजे इनफॅक्ट सुबोधच्या प्रक्रियेतून, सिद्धार्थ बोडकेच्या, मला ह्या सगळ्यांबरोबर काम करताना असं खूप छान वाटतं की काहीतरी नवीन शिकायला मिळत आहे. सो तो अनुभव खूप चांगला होता. आणि लक्ष्मी हे जे कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये कितीतरी छटा आहेत. म्हणजे एक सुंदर अ, व्यक्तिमत्व तर आहेच लक्ष्मीचं, संयमित अ, आहे, खूप सत्याला धरून चालणारी एक स्त्री आहे, समाजाचं भान असलेली स्त्री आहे, अ, साधी सरळ आहे, पण ॲट the same time कुठेतरी एक समाजात विकृत लोक वावरतात त्यांच्याबद्दलचं एक घृणा असते किंवा काळजी असते की बापरे नवीन पिढीला ह्याचं झळ नको पोचायला अशा लोकांची, किंवा अ, जे गरीब लोक आहेत, जे बिचारे लोक आहेत त्यांच्यावर अन्याय होऊ नये, अशा पद्धतीचं तिच तिची व्यक्तिरेखा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चित्रपटाच्या शेवटी तिचा एक वेगळ्या पद्धतीचा एक म्हणजे काय म्हणता येईल आर्क दाखवला गेलाय, जो तिच्या मूल्यांबरोबर अगदी निगडीत आहे, पण तरीही काहीतरी एक तिच्यात घडलेलं आहे जेणेकरून तिची रिॲक्शन किंवा तिचा एक आत्मविश्वास वेगळ्या पद्धतीने समोर येतो.
हम्म.
सो मला वाटतं एक स- संपूर्ण असं एक कॅरेक्टर आहे जे खूप लोकांना आवडेल आणि रिलेटेबल वाटेल.
नक्कीच. आणि ह्याच्यामध्ये गाणी जी आहेत ती त्याच्यातलं सोबती गाणं जे आजच रिलीज झाले, सगळ्यांसमोर आलंय, तर तो अनुभव कसा होता?
हो.
एक गाण्यासाठी म्हणून शूट करणं आणि त्याचा महेश सरांसोबत करायचं होतं, तो अनुभव कसा होता ते गाणं?
हो. हो. त्यांनी ॲक्चुअली इतकं सुंदर अशा छोट्या-छोटे जे क्षण आहेत जे अ, फक्त एक नवरा-बायको एकत्र घालवू शकतात असे जे क्षण आहेत जे अगदीच नॉर्मल वाटतात. म्हणजे ह्याच्यावर एक गाणं असू शकेल असं नाही त्याच्यामध्ये असं काही.
हां, बरोबर.
आणि तरीही तेच आहे, तीच त्यांची गोष्ट आहे, तीच ती सोबत आहे, इतक्या वर्षांची साथ आहे, एकमेकांबद्दल अ, आदर, संपूर्ण प्रेम, you know समर्पण, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते त्याच्यातून येतात.
हम्म, हम्म.
की सोबती म्हणजे आपण अ, देवाला सुद्धा म्हणतो सोबती, आणि बायको नवऱ्याचे एकच असं नातं आहे जे रक्ताचं नसून आणि जे म्हणजे अ, तरीही सगळ्यात महत्त्वाचं आहे.
खरंच.
त्यामुळे अ, एक खूपच अ, आजकाल आपण बघत नाही असे म्हणजे खूप छान असे कपल. नेहमी आपण बघतो काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स चालू आहेत, असंच आपण बघतो सगळीकडे. पण ह्या चित्रपटाद्वारे मला वाटतं एक खूप छान असं एक जोडपं की आपण लहान असतो तेव्हा जे प्रेमात पडतो ना त्याच्यात जी उत्कंठा असते आणि हे ते, तसं काही नाही आहे.
हम्म.
ते शांत आहे जास्त, पण ते खोल खूप आहे.
हम्म. बरोबर.
येस, आणि यासोबत तुम्ही जसं म्हणाला की देवसुद्धा आपला एक सोबती असतो, तर वारीचा एक सिक्वेन्स याच्यामध्ये दाखवण्यात आला आहे.
हो.
तुम्ही किती वारी मा- वारीला गेला आहात, कधी का मानता त्याला, ते कसं आहे?
नाही गं, वारीला गेले नाहीये आणि खरं तर अ, आमच्या घरात अ, खूप अ, म्हणजे वारकरी अ, पद्धतीचं भजन अ, आमच्या घरी व्हायचं, कारण आजीचा भजनाचा क्लास असायचा. त्यामुळे लहानपणापासून मी सगळ्या अ, ज्ञानेश्वर, तुकाराम, माऊली सगळ्यांचं मी म्हणजे भजन अगदी तोंडपाठ, हरिपाठ सगळं तोंडपाठ.
वा.
त्यामुळे अ, खरं म्हणजे वारी करायला पाहिजे होती, पण अजूनपर्यंत झालेली नाहीये. कदाचित देवमाणसाच्या निमित्ताने मी वारी करेन, मला खूप इच्छा आहे. आणि अ, राणाजींना तर आहेच त्याच्याबद्दल खूपच अ, आकर्षण, माझ्या मुलांना सुद्धा आहे.
तेच.
त्यामुळे डेफिनेटली वारी करण्याचा योग आलाच जर, तर मी ह्या नाही तर अ, पुढच्या वर्षी करेन.
नक्की. पण तुमच्या आयुष्यातला देव माणूस कोण आहे?
देवमाणसं लकीली माझ्या घरातच होती. माझी आजी आणि आई, मी त्यांना अगदी देवमाणसंच मानते. आणि अ, आ- म्हणजे लहानपणी कसं आहे की तेच आपल्यासाठी देवमाणसं असतात, अम, तेच आपल्या आयुष्याला वळण देत असतात, अ, आपल्या अ, पूर्ण आयुष्याची दिशा ठरवत असतात. आणि तो जर अनुभव चांगला असेल तर तुम्ही तरता, चांगला नसेल तर मग तुमची खूपच गोची होते.
खरं आहे.
पण अ, माझ्या आयुष्यात ही दोन देवमाणसं आल्यामुळे अगदी सुखद आणि खूप समृद्ध असं माझं बालपण गेलं. आणि अ, त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे अशी अनेक देवमाणसं मला कामाच्या निमित्ताने पण भेटली. जसे अझीज मिर्झा, मी त्यांना खरंच देवमाणूसच मानते, खूप खूप गोड माणूस. सूरज बडजात्या कामानिमित्ताने भेटले आणि ते तसेच आहेत देवमाणसासारखे. आणि अनेक अशी देवमाणसं आहेत, पण अम, म्हणजे जी क्षणिक येऊन जातात आणि तेव्हा तुम्हाला एकदम वाटतं की अरे देवासारखा आलास तू, <laughs> असे अनेक अनुभव आहेत.
हम्म. हम्म.
पण ही मुख्यत्वे माझ्या आयुष्यात ज्यांनी खूप फरक पाडला असे लोक आहेत.
आणि या निमित्ताने आजी किंवा आईसोबतची एखादी आठवण सांगायची झाली तर ती काय असेल?
आ, आजी नेहमीच म्हणजे एक आपल्याला एक असं कोणीतरी लागतं ना, जे आपल्याला अं, आई माझी समीक्षक आहे, त्यामुळे आई मला जमिनीवर ठेवण्याचं ज्ञान द्यायची आणि आजी मला खूप प्रोत्साहन द्यायची.
हम्म. हम्म.
म्हणजे मी शिंकले तरी तुला ऑस्कर मिळणार ह्या शिंकेसाठी असं, असं म्हणणारी माझी आजी होती.
बर.
त्यामुळे ते पण एक माणूस लागतं, ते मोटिवेशन लागतं आणि एक विश्वास ना की माझी म्हणजे माझं घरचं नाव उमा आहे, तर माझी उमा काहीतरी करेन, सगळ्यांना म्हणजे दाखवून देईल टाईप्स.
ते एक मोटिवेशन. हम्म. बरोबर.
तर ते आजीचं होतं. आणि एक म्हणजे तिची मिठी म्हणजे एक असं पांघरूण एक मायेचं जे पांघरुण असतं ना ते अविस्मरणीय आहे.
हम्म, हम्म.
आता ती नाही आहे आणि तिने खरंच माझं म्हणजे खूप जे करिअरमधलं जे काही मी अचीव केलं आहे ते तिने पाहिलंच नाही अनफॉर्च्युनेटली, पण ती पाहतच असणार नक्की, असा माझा विश्वास आहे.
नक्कीच, नक्की. येस.
सो अशा अनेक आठवणी आहेत, म्हणजे अशी एक नाही सांगू शकत ग, कारण ते म्हणजे आपण काय कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी धन्यवाद द्यायचा त्यांच्या त्यांना.
हम्म, ते खरंच
अक्षरशः कितीतरी मी ब्लेस्ड आहे की मला अशी आजी, अशी आई, इनफॅक्ट असे बाबा. माझ्या बाबाची पण एक खूप चांगली गोष्ट म्हणजे मी त्यांच्या तोंडातून कोणाबद्दलही काहीच वाईट कधीच ऐकलेलं नाही. इमॅजिन कर, ही गोष्ट कशी असू शकते.
खूप चांगली गोष्ट आहे.
म्हणजे आपण मिनटा मिनटाला वाईट असं बोलून जातो की अरे हे नाही, हा माणूस नाही आवडला, याचं ते बरोबर नाही.
हम्म. बरोबर.
आणि माझ्या बाबांनी कधीही नाही, त्यांच्या तोंडी मी कोणाबद्दलही वाईट ऐकलेलंच नाही.
खूपच छान.
त्यामुळे चांगले जीन्स आहेत माझे.
<laughs> येस, नक्कीच.
<laughs>
अ, एक शेवटचा प्रश्न, आशुतोष सरांनी कॅरेक्टरविषयी किंवा मूवीविषयी काय तुम्हाला सांगितलं, कसं वाटलं त्यांना?
त्यांना खूपच आवडलंय ट्रेलर, खूप आवडलाय, अगदी जबरदस्त वाटतोय. त्यांना म्हणजे ज्या पद्धतीचं आमचा म्हणजे जे काही वागणं आहे, असणं आहे, ते पण त्यांना खूप लोभसवाणं वाटलंय.
हां. हम्म.
त्यामुळे त्यांच्या पण खूप अपेक्षा आहेत देवमाणूसकडून आणि ते खूप खुश आहेत की मला हे कॅरेक्टर करायला मिळालं आणि मी एवढ्या चांगल्या संचात काम करण्याची मला संधी मिळाली. तर ते खूपच म्हणजे खुशच आहेत.
वा, आम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहोत या मूवीसाठी आणि पंचवीस एप्रिलला मूवी येतोय, तर जाता जाता प्रेक्षकांनी अ, का बघावं मूवी आणि काय मेसेज घेऊन ते बाहेर पडतील, काय सांगाल प्रेक्षकांना?
हो. असं मला वाटतं की आपले जे प्रेक्षक आहेत ना ते खूप म्हणजे हुशार आहेत. आपण त्यांना, मी त्यांना काय सांगणार, म्हणजे त्यांना त्यांनी ट्रेलर पाहिला आहे, त्यांना तो जबरदस्त नक्कीच वाटला असेल, तर ते चित्रपट गृहात येतीलच आणि पाहतीलच असा माझा विश्वास आहे.
हम्म.
त्यामुळे मी फक्त त्यांना धन्यवादच देऊ इच्छिते की तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, बाकी काहीच म्हणू शकत नाही मी.
नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you इतक्या छान गप्पा. Thank you.
Thank you Pooja, thank you.